Hello, welcome to my back channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे ना, आज जर आपले 2-3 दिवस झाला आपले काही व्हिडिओ वगैरे आले नव्हते. हां, 2-4 दिवसापासून आपली काही व्हिडिओ वगैरे नव्हती. तर 2-4 दिवसापासून मी ना थोडंसं माझ्या पर्सनल कामामध्ये खूप जास्त बिझी होते, त्यामुळे मला ना व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटला नाही तेवढा. आणि म्हणजे आज आता मी सकाळी 6 वाजता, आज सकाळी 6 वाजता मी घराच्या बाहेर पडले होते आणि आता 6:30 वाजलेले आहेत, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी 6:30 वाजता घरी आलेली आहे. 6:30 वाजता घरी आल्याच्या नंतर म्हणलं आता आपल्याला थोडासा टाईम भेटला आहे. सो सकाळी ना आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी तशीच बाहेर पडले. मला काही जास्त काम वगैरे आवरायला टाईम भेटला नाही. आणि रात्री मला झोपायला पण, काल रात्री मला यायला ना थोडा उशीर झाला होता, थोडा नाही जास्त उशीर झाला होता. मी आले होते 1 वाजता आणि 1 वाजता आल्यामुळे ना तिथून पुढे थोडंसं फ्रेश वगैरे होऊन झोपायला त्याला टाईम झाला आणि त्यामुळे आज उठायला पण उशीर झाला. उठायला उशीर झाल्यामुळे एक 5 वाजता उठले होते मी. 5 वाजता उठून बस म्हणजे स्वयंपाक वगैरे करून खाऊन फक्त जेवण करून मी तसेच घराच्या बाहेर पडले होते. घराच्या बाहेर पडल्यानंतर माझी सगळी कामे अशीच पेंडिंग होती. आज मला ना खूप असं फील होतं विचित्र, कारण मला आता पण कधी कधी होतं लाईफमध्ये असं ना, जर जी गृहिणी जॉब आणि घर सांभाळते ना, ते तिच्या बाबतीत होतं असं. तर चला आता तुम्हाला ना म्हणजे मी दाखवते आता की 6:30 वाजलेले, वाजून गेलेले तर, आणि मी नेमकीच घरी आलेले. तर तुम्हाला ना 6:30च्या नंतरचं माझं डेली रुटीन नाही म्हणता येणार, कारण माझं डेली रुटीन हे नसतं. मी सकाळची कामे सकाळी अवघ्या 2 ते 2.5 तासात आवरून जाते. पण आज मला थोडंसं जरा लवकर जायचं होतं, जरा लवकर काम होतं, त्यामुळे माझे आजचे कामे असेच राहिलेले आहेत की जे की मला आता पूर्ण करावं लागते. आणि अदरवाईज बी काही काम आहेत की ती पण मला काहीतरी अदर कामे पण पूर्ण करावं लागतील. सो चला, आणि ना मी तुम्हाला आता दाखवणार आहे ही माझी बॅग. कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याकडे ना खूप साऱ्या बॅगी आहेत, म्हणजे पर्स आहेत, पण त्यात ना असं थोडं असं खराब झालं आता, त्यामुळे मग मी ही एक नवीन बॅग घेतली जी की ऑफिससाठी पण छान आहे, ऑफिससाठी पण छान आहे. आणि ही कितीपर्यंत यायला पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कितीपर्यंत घेऊ शकते. किंवा ह्याचं ना कापड पण खूप छान आहे आणि दिसायला पण खूप छान आहे. ऑफिशियली बॅग आहे. याला 3 कप्पे आहेत.
हा एक, हा दुसरा आहे, तो मोठा आहे जरा. ह्यामध्ये मी नोटबुक ठेवलेली आहे, जी की आम्हाला सोबत ठेवावीच लागते नोटबुक. ह्यामध्ये ना नोटबुक, टिफिन आणि बॉटल सहज बसून जाते. आणि हा जो आहे ना, हा थोडासा छोटा आहे, पण ह्यामध्ये पण टिफिन सहज बसू शकतो, टिफिन बॉटल बसू शकते, एवढं तर सफिशियंट आहे. ह्यामध्ये कोणी जास्त शक्यतो काही ठेवत नाही, ठेवतात पण. आणि हा आहे आतून जो चोर कप्पा म्हणतो ना आपण, म्हणजे काही काही जण त्यामध्ये चिल्लर वगैरे पैसे वगैरे ठेवतात. हा आतमधला जो कप्पा आहे, खूप छान बॅग आहे, मला खूप जास्त आवडली. प्राईस तुम्ही सांगा मला ही कितीपर्यंत असेल. चला आता आवरूया आपल्या कामांना, म्हणजे आपली काम आवरूया. चला आता करूया आपल्या कामांची सुरुवात. तर आजकाल ना मार्केटमध्ये मोसंबी, संत्री हे फळं ना जास्त प्रमाणात आलेली आहेत. सो म्हणलं आलेच आहे तर चला ना खाऊन घेऊया. आणि कामांना सुरुवात करायच्या अगोदर ना मला मोसंबीची आठवण आली, त्यामुळे चला म्हणलं मूड आला झालाच आहे, खायची इच्छा झालीच आहे तर खाऊन घेऊया. आणि नंतर मला दिवाबत्ती करायची होती, सो मी दिवाबत्ती वगैरे करून घेतली. दिवाबत्ती गेली ना तर देवघरात असं एक छान असं प्रसन्न वाटतं, बघायला पण सुंदर असं, आणि आपल्या मनात पण मन पण आहे ना असं खूप असं मनाला पण प्रसन्न वाटतं. आणि हा जो काही स्वामींचा फोटो आहे ना तो मला त्याला लायटिंग वगैरे सगळं आहे, पण तो मला वरती लावायचा आहे, पण मला काही त्याच्यासाठी जागाच भेटत नाही आहे. जिथे की आपल्याला जागा पाहिजे तिथे बघू भविष्यामध्ये आपण तो फोटोही वरती लावू. जर लावला ना तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला आता आपण आपल्या संध्याकाळच्या स्वयंपाकाकडे वळूया. तर मला सर्वात अगोदर वरण भात कुकर लावायचा होता वरण भाताचा. आम्ही दोघंच आहोत घरामध्ये, तरी पण आज आहे ना म्हणजे मला असं वाटत होतं की आपण आपल्या जे ताटामध्ये आहे ना ते वरण भात, भाजी, भाकर वगैरे सगळे पदार्थ असावात, ककडी वगैरे, ककडी होती घरी, त्यामुळे चला म्हणलं वरण भाताचं कुकर वगैरे लावून घेऊया. आणि स्वयंपाक करता करता जी काही ही एक्स्ट्राची कामे असतात ना ती पण आपल्याकडून नकळत होऊन जातात. म्हणजे ना मी शेंगदाणे आणले होते, पण शेंगदाणे जी जी भरणी होती ना ती भरून जी पिशवीमध्ये 2-3 दिवसापासून इकडे लोळत होते ना, जी काही रॅकवर किचनवर जे काही शेंगदाणे थोडेफार शेंगदाणे जे काही लोळत होते ना ते बोलले चला आता ते मसाला डब्यात ते ना ठेवून देऊयात.
असे जे काही नकळत कामे असतात ना, ते आपल्याकडून होत राहतात. आणि नंतर माझं शेंगदाण्याचं कूट पण संपला होता. सो म्हणलं चला शेंगदाण्याचं कूट पण मस्त शेंगदाणे खरपूस भाजून घेऊन शेंगदाण्याचं कूट पण करून ठेवूया. म्हणजे काय होतं माहिती आहे का, की रोज एकदाच जर कूट करून ठेवलं ना शेंगदाण्याचं, तर रोज रोज सकाळी उठलं की प्रत्येक भाजीसाठी शेंगदाणे भाजा, बारीक करा, हे एक आपलं काम आहे ना जे कमी होतं आणि आपल्या वेळेचा पण आहे ना सदुपयोग होतो, म्हणजे वेळ पण वाचतो आपला, जास्त वेळ खर्च होत नाही. आणि ना संक्रांतीच्या वाणासाठी मी थोडी वालाच्या शेंगा ज्या आणल्या होत्या ना, सो त्यातल्या थोड्या शेंगा राहिल्या होत्या. चला म्हणलं ते थोड्याच शेंग्यात तर त्यात आपण टोमॅटो ॲडजस्ट करून आहे ना भाजी बनवू शकतो. त्यामुळे मी त्या वालाच्या शेंगा सोलून घेतल्या आणि वालाच्या शेंगा आणि टोमॅटो अशी मस्तपैकी झणझणीत भाजी बनवून घेतली. आणि मी ना काही दिवसांपूर्वी डीमार्टला गेले होते, तर तो ब्लॉग मी मिनी ब्लॉग मी शेअर केलेला आहे. तर डीमार्टमधून आहे ना मी पोंगे आणले होते. मी तर त्याला पोंगेच बोलते, तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे काय पोंगे आणले होते ना, सो चला म्हणलं आज थोडेफार तळून ठेवूया. तर मी सगळे एकाठी नाही तळून ठेवत, थोडे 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 मी तळून ठेवत असते. तर चला म्हणलं आज खायची पण इच्छा झाली होती, असं असं वाटत होतं की आज आपल्या ताटामध्ये सगळं अन्न असावं. तर मी आहे ना त्यासाठी ते पोंगे सर्वात अगोदर ना तळून घेतले. आणि ना थोडंसं तेल राहिलं होतं, तर म्हणलं त्याच तेलामध्ये ना भाजी करून घ्यावी. हे बघा पोंगे, या खायला मस्तपैकी एन्जॉय करा. मी तर मस्तपैकी खाऊन एन्जॉय करणार आहे. आणि ना हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे 4 वाजताचा आहे. मला जॉबला जायचं होतं म्हणून मी 4 वाजता उठले होते आणि हातपाय तोंड वगैरे धुतले, तोंडावरून पाणी मारलं आणि डब्बा वगैरे मला बनवायचा होता, त्यासाठी मी सुरुवात केली डब्बा वगैरे बनवायला. मी ना डब्यासाठी छान आणि ईश्वरसाठी पण छान अशी कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरचीची सुकी भाजी बनवली. अशी मिक्स भाजी जर असेल ना तर आम्ही आवडीने खातो. सिमला मिरची जास्त नव्हती टाकले, कारण सिमला मिरची जास्त नाही आवडत. पण जर 3 किंवा 4 टोमॅटोमध्ये जर तुम्ही एक सिमला मिरची टाकली ना, तर हा आपण सिमला मिरची खातोय असं आपल्याला जाणून येत नाही. हे छान अशी भाजी बनवली. भाजी बनवल्यानंतर उपीट पण बनवलं आणि माझा स्वयंपाक झाल्यानंतर पाणी पण तापलं होतं माझं हीटरला, तर मी छान अशी फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्यानंतर कपडे वगैरे वॉश केले. कपडे वॉश केल्यानंतर बघा मी आता कपडे सुकू घालते, सुकत घालते, जेणेकरून ना मी रात्री येईल ना तर असं बोलतात की रात्री कपडे धुवू नाही, त्यामुळे मी सकाळी थोडाफार लवकर उठून जे कपडे वॉश करत असते आणि एक म्हणजे संध्याकाळी आपण येईपर्यंत ते वाळतात आणि ते वाळले की आपण काढायला मोकळे होतो.
आणि ना नंतर फ्रेश झाल्यानंतर देवपूजा करायला बसले. तर हे गुरुचरित्राचं पुस्तक आहे, जे की मी रोज ते वाचत असते. माझ्याच्याने जेवढं होईल ना तेवढं तर मी वाचायचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आहे ना दिवसभर पॉझिटिव्ह थिंकनेस माझ्या मनामध्ये राहतो. आणि छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली, देवाबत्ती अगरबत्ती करून घेतली. आणि नंतर आहे ना किचनमध्ये आले, जे की माझं शेवटचं काम राहिलं होतं ते म्हणजे डबा वगैरे पॅकिंग करणं. मला डबा वगैरे भरायचा होता. आणि म्हणजे मी ईश्वर आहेत ना सकाळ सकाळी जेवण करतात, मग त्यांच्यासाठी दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी मी त्यांच्या डब्यामध्ये उपमा दिला होता आणि मी तोच उपमा नाश्त्यामध्ये करणार होते, कारण मी दुपारी जेवण करते ऑफिसमध्ये, त्यामुळे हे डबा वगैरे मला बॅग पॅक करायची होती. आणि ही नवीनच बॅग मी घेतल्यामुळे ना एक नवीनच एखादी गोष्ट आपण नवीन घेतली ना की त्याची एक्साइटमेंट जरा काहीतरी वेगळीच असते, बरोबर आहे ना? तसंच माझी एक्साइटमेंट काहीतरी अशी थोडीफार वेगळी होती. सो मला खूप छान वाटत होतं बॅग पॅक करताना. आणि हा आहे माझा ऑफिसचा लुक. सो फायनली मी चालले ऑफिसला. आणि कसा वाटतोय माझा हा लुक? चला भेटूया नेक्स्ट.